गेल्या काही दिवसांपूर्वी आपल्या सगळ्यांसमोर कोंढव्याचा रेप केस आला आणि त्यावेळेस पुण्यातल्या बऱ्याचशा स्त्रिया रागवलेल्या होत्या आणि बरंच काही प्रशासनाला बोलल्या. आता सध्या आपल्या सोबत आहे गुलाबो गँगच्या काही महिला आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया, कारण की त्यांना काहीतरी संदेश सगळ्या पुरुषांना द्यायचा आहे आणि सीपी आपल्या पुण्याचे जे सीपी आहेत अमितेश कुमार त्यांना सुद्धा त्यांना एक संदेश द्यायचा आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना आपल्या काय बोलायचंय सध्या. तर ताई, काय आहे सगळा विषय, तुम्ही काय बोलणार आहात हा पूर्ण एवढा मोठा केस झाल्यानंतर पुण्यात?
बघा, गेले कित्येक दिवस पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये बलात्कार, मॉलेस्ट या सगळ्या गोष्टी, छोट्या छोट्या मुलींना त्रास देणं या सगळ्या गोष्टी वाढल्या होत्या. आणि कोंढव्याची ही घटना झाल्यानंतर बट नॅचरल आहे की राग येणं, प्रत्येक म्हणजे ही असो, ही असो, कोणी असो, रस्त्याचं कोणी, ते वाचल्यावर की बाबा एक माणूस रचतो, दरवाजातनं तुम्हाला बेल वाजवतो, त्याच्यानंतर तुमच्या घरात येतो, स्प्रे मारतो तुमच्या चेहऱ्यावर आणि रेप करतो. हे ऐकल्यानंतर असं तळपायच्या आग मस्तकाला गेली होती की हे चाललंय काय. पण त्याच्यानंतर जेव्हा सगळं बुमरँग होतंय आणि ती मुलगीच त्याच्यामध्ये मोठं तिने ते नाट्यमय घटना घडून आणली आणि एका मुलाला, पुरुषाला ज्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केला, तिचा बदला घेण्याचा प्रयत्न केला, म्हणजे तुम्ही महिलांसाठी बनवलेल्या कायद्याचा चुकीचा फायदा घेताय बेकायदेशीरपणे. तुम्ही म्हणजे हे जे करणं याच्यामध्ये एखादी खरंच पीडित आणि शोषित असेल तर कसं विश्वास ठेवणार कोणी? आज त्या दिवशी VIP movement होती, आपले सीपी खूप चांगले आहेत मिस्टर अमितेश कुमार, त्यांनी 500-600 पोलिसांचा फौजफाटा लावला, त्या मागं 600-500 कॅमेरे चेक केले, म्हणजे पूर्ण पोलीस यंत्रणा त्यांनी कामाला लावली होती की ही घटना भयावह आहे आणि ह्याच्यातनं सरकारचं, पोलिसांचं, आणि त्याच्यात त्यांनी मी पुन्हा येईन लिहिलं. त्याच्यामुळे आम्ही देवाभाऊंना म्हणालो तुमचा डायलॉग मारतोय तो बलात्कारी, त्याला ठोकलं आम्ही. म्हणजे हे सगळं करत असताना सीपी साहेबांवर केवढं प्रेशर असेल, वर्ण मंत्र्यांचं, इथनं जनतेचं, महिलांचं, सर्व पक्षीय महिला प्रश्न विचारतायत, आमची सुरक्षा, आमची सुरक्षा. पण अशी एक नालायक बाई बायकांचं नाव खराब करत असेल तर निश्चितच तिला कडक शिक्षा झाली पाहिजे. आम्ही माननीय सीपी पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांना विनंती करू, जेवढी जास्त साहेब कडक कलम लावता येतील तेवढी लावा, कारण का एखादा गरीब मुलगा, एखादा गरीब पुरुष बळी नाही गेला पाहिजे. कारण का जर असा एखादी बदनामीकारक घटना घडली तो माणूस आत्महत्या करेल हो. परिवार त्याचा बिखरून जाईल, त्याच्या घरामध्ये त्याची इज्जत राहणार नाही, आई वडील त्याला काय काय बोलतील. म्हणजे गुन्हा न करताना जर त्याला एखादी बाई गुन्हेगार साबित करू इच्छिते, त्या बाईला शिक्षा झाली पाहिजे. नेहमी स्त्री पीडित नसते, कधी कधी पुरुषही शोषित आणि पीडित असतो, हे यातून कळलंय. म्हणून आम्ही त्या पुरुषांच्या मागे उभे राहू.
आणि ताई, आता हा केस आपल्या सगळ्यांसमोर आलाय म्हणून, पण असे बरेच केस असतील जिथं पुरुषाला त्रास झालेला नसेल, तर त्या सगळ्या पुरुषांना तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, असं म्हणजे प्रत्येक महिला अशी म्हणजे खोटं बोलणारी नाहीये, पण काही महिला अशा आहेत की खोटं बोलतात आणि जे कायदा कानून आहे त्याचा गैरफायदा घेतात. कोणी आपलं हडपसरला पण अशी परवा केस झाली, त्या पुरुषाला मुलाला बोलवून घेतलं, लॉजवरती नेलं, बरं म्हणजे झालं, दोघांचे संबंध झाले आणि त्याला लगेच त्याला सांगितलं की मी आता कोर्टा हे चालले, पैसे दे, नाही तर त्यांनी तरी 75,000 रुपये दिले तिला. नाही म्हणे मला 5 लाख रुपये दे, नाहीतर मी तुझ्यावर केस करेन. आणि त्याला केस करून त्याला आत टाकलं. अशा महिला हे काम करतात, फक्त पैशासाठी म्हणजे उद्योग चालू ठेवलेला आहे. तर गैर म्हणजे कानून ज्या घेतलेला आहे, कानून जे चालू आहे त्या कायद्याचा ते हे लोक भंग करतात. अशा महिलांना कडक शिक्षा झालीच पाहिजे. आणि या महिलांना मी म्हणते की त्याच्यावर ना गुन्हा दाखल करता हिच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे, हिला आत टाकली पाहिजे, त्याला सोडलं पाहिजे. आता तो सध्या जेलमध्ये आहे, तर त्याला सोडा म्हणा आणि हिला आतमध्ये टाका.
दरवेळेस पुरुषच चुकीचे नसतात हे सुद्धा आपल्या सगळ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे. आता सध्या प्रशासन त्या पोरींवर कारवाई करणं चालूच आहे. आता कोर्ट काय निर्णय देतोय ते पण आपण नक्कीच बघूया. तोपर्यंत मी मृदुला नारळे, News Dotz Pune.